नमस्कार. आज आपण एका भन्नाट गणिती संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, त्रिकोणी संख्या. नावावरून वाटेल की हे भूमितीबद्दल असेल, पण खरं तर हे बिंदूंमध्ये म्हणजे साध्या डॉट्समध्ये लपलेलं गणित आहे. चला तर मग बघूया की हे ठिपके आपल्याला काय सांगतात.
तर सुरुवात करूया एका खास पॅटर्नने, एका नमुन्याने. हा नुसता बघायला छान नाहीये, तर याच्या मागे एक जबरदस्त लॉजिकसुद्धा आहे.
आता बघा, इथे काही संख्या आहेत. 1, 3, 6, 10, 15 आणि अशाच पुढे. वरवर पाहता यात काही खास वाटणार नाही, नाही का? पण थांबा, यांच्यात एक छुपा संबंध आहे, एक मस्त पॅटर्न आहे आणि आज आपण मिळून हेच कोडं उलगडणार आहोत.
चला, अगदी बेसिकपासून सुरू करू. पहिली संख्या 1. याला आपण एका डॉट किंवा एका बिंदूने दाखवू शकतो. सिंपल आहे, बरोबर?
ओके, आता पुढची संख्या आहे 3. ही 3 कशी आली? तर आपण आधीच्या 1 मध्ये पुढची संख्या म्हणजे 2 मिळवली आणि बघा, गंमत बघा, आपल्याला 3 बिंदूंनी बनलेला एक छोटासा त्रिकोण मिळाला.
हाच पॅटर्न पुढे नेऊया. 1 अधिक 2 अधिक 3 किती झाले? 6. आणि हे 6 बिंदू बघा, पुन्हा एकदा एक त्रिकोण तयार करतायत, पण आधीपेक्षा थोडा मोठा. आता कुठेतरी क्लिक होतंय का?
आणि फक्त एकदा कन्फर्म करण्यासाठी 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 होतात 10. प्रत्येक वेळी आपण पुढची संख्या जोडतोय आणि आपला त्रिकोण मोठा आणि मोठा होत जातोय. किती सुंदर आणि सुटसुटीत पॅटर्न आहे हा, नाही का?
तर मग हा जो पॅटर्न आपण पाहिला, जिथे संख्यांपासून त्रिकोण बनतोय, याला गणितात एक खास नाव दिलेलं आहे. चला पाहूया ते नाव काय आहे आणि त्यामागे काय दडलंय.
तर या संख्यांना म्हणतात त्रिकोणी संख्या किंवा ट्रायंग्युलर नंबर्स. व्याख्या एकदम सरळ आहे. ज्या संख्यांना आपण बिंदूंच्या मदतीने एका त्रिकोणाच्या आकारात मांडू शकतो त्या म्हणजे त्रिकोणी संख्या. आणि हे फक्त कागदावरच्या बिंदूंपुरतं मर्यादित नाही. कधी बॉलिंग खेळलाय? त्यात ज्या 10 पिन्स असतात त्या कशा मांडलेल्या असतात? बरोबर, एका त्रिकोणात. म्हणजे 10 ही सुद्धा एक त्रिकोणी संख्या आहे.
आणि हेच तर आपण सुरुवातीला पाहिलं होतं, बरोबर? जसं इथे म्हटलं आहे की या संख्या एकामागोमाग एक येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करून मिळतात. म्हणजे 1, मग 1 अधिक 2, मग 1 अधिक 2 अधिक 3 आणि हे असंच पुढे चालू राहतं.
ठीक आहे, आत्तापर्यंत सगळं सोपं वाटतंय. चौथी, पाचवी त्रिकोणी संख्या काढणं काही अवघड नाही. पण विचार करा, जर आपल्याला 100वी किंवा अगदी हजारावी त्रिकोणी संख्या काढायची असेल तर मग काय करणार? प्रत्येक वेळी बेरीज करत बसणार का? नाही, त्यासाठी एक सोपी पद्धत आहे.
कल्पना करा, 100वी त्रिकोणी संख्या काढायची म्हणजे 1 पासून 100 पर्यंतचे सगळे आकडे मोजून त्यांची बेरीज करायची. किती वेळ लागेल? खूपच जास्त. मग यावर काहीतरी शॉर्टकट असणारच, बरोबर? हो, नक्कीच आहे.
आणि तो शॉर्टकट म्हणजे हे सूत्र.
एन गुणिले एन अधिक 1 आणि त्या सगळ्याला भागिले 2. हे सूत्र दिसायला साधं असलं तरी खूप पॉवरफुल आहे. यात एन म्हणजे तुम्हाला कितवी त्रिकोणी संख्या हवी आहे तो आकडा.
चला, हे सूत्र खरंच काम करतं का ते तपासून बघू. आपण आपलं जुनं उदाहरण घेऊया. चौथी त्रिकोणी संख्या. बेरीज करून उत्तर आलं होतं 10. आता सूत्र वापरू. इथे एन म्हणजे 4. तर 4 गुणिले 4 अधिक 1 म्हणजे 5, जे झालं 20. आणि 20 भागिले 2, उत्तर आलं 10. बघा, दोन्ही पद्धतीने उत्तर तेच आलं. पण विचार करा, सूत्राने किती पटकन आलं.
तर आज आपण या त्रिकोणी संख्यांची ओळख करून घेतली. चला, आता आपण जे काही पाहिलं त्याचे मुख्य मुद्दे थोडक्यात आठवून घेऊया.
तर तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, त्रिकोणी संख्या म्हणजे ज्यांना आपण बिंदूंनी त्रिकोणात मांडू शकतो. दुसरी, त्या एकामागोमाग येणाऱ्या संख्यांची बेरीज असतात. आणि तिसरी, कोणतीही त्रिकोणी संख्या काढण्यासाठी आपल्याकडे n n plus 1 divided by 2 हे सोपं सूत्र आहे. आणि आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आज आपण फक्त एकाच गणिती नमुनाबद्दल बोललो, पण आपल्या आजूबाजूला, या निसर्गात, आपल्या रोजच्या आयुष्यात असे कितीतरी लपलेले पॅटर्न्स असतील, नाही का? कधी विचार केला याबद्दल?